हॅलो नमस्कार. हे बघा, आता मी तुम्हाला काय दाखवते, मच्छी करीचं दाखवते. तर मी दोन वाटी खोबरं घेतलं होतं, दोन वाटी खोबरं घेतलेलं, एक छोटासा कांदा घेतलेला, चार पाच पाकळ्या लसूण घेतली होती, धने घेतले होते आणि सुक्या ओल्या सुक्या मिरच्या असतात ना त्या पाण्यात भिजवून याच्यामध्ये घातल्या होत्या. हे बघा, आणि हे असं मिक्सरला प्युरी करून घेतली. मी आता इथे तेल तापवते. हे सौंदाळे जे फ्राय केले त्याचं डोकी होती, हे बघा, त्याचं मी सार करते. तर हे बघा, इथे हे तापायला ठेवलंय, भांडं तापायला ठेवलंय. आता त्याच्यात तेल टाक, हे बघा याच्यात तेल टाकलंय. अशी छान लसूण टाकायची आहे. हे बघा, लसूण सोनेरी व्हायला पाहिजे. तर बघा लसूण सोनेरी झाली आहे. थोडंसं तिखट टाकायचं, कारण मी याच्यात ऑलरेडी मिरच्या टाकल्या होत्या, त्याच्यामुळे थोडंसं तिखट टाकायचं आणि जळायला द्यायचं नाही अजिबात. हे बघा, आणि हे वाटण टाकायचं. काय आलं? हे बघा, हे छान असा कलर आला पाहिजे. तिखट लागलं ना, मग गॅस थोडा फास्ट ठेवायचा. आणि ह्या डोक हे बघा, हे माशाचे जे तुकडे आहेत ते ह्याच्यात टाकायचे. नको रे उद्योग करू. हे बघा, हे यातलं पाणी टाकायचं, किती आपल्याला जेवढं पातळ हवं घट्ट हवं त्याप्रमाणे ठेवायचे. हे बघा, तर हे बघा छान अशी कोकमं टाकायची, तुमच्या आंबट असेल त्याच्यानुसार कमी जास्त, आणि मीठ टाकायचं आणि छान उकळी काढायची मच्छी करी. तर बाय बाय कर, बाय बाय. मासे खायचे आज, मासे खायला या. छान मच्छी खायची आज, मच्छी खायला या. कलर आलाय मस्तपैकी, इथे मच्छी कढी तयार आहे. बघा अशी छानपैकी. बाबू खायला वरती चढलेला आहे. हा मासो धुतलेला आहे. हे बघा.